नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा धमाकेदार पालघर जिल्ह्यामध्ये एक कॉमेडी व्हिडिओ येत आहेत आणि ते कॉमेडीचं नाव आहे चुलीत फाट्या लोट आम्ही रांधावणे. हे लवकरच तुमच्या एक भेटीला नवीन कॉमेडी वेबसाईट बघायला भेटणार आहे. पालघरचा फेमस यूट्यूब कलाकार nitesh bundhe आणि त्याची जोडीला darshna jhirava हे दोन कलाकार आहेत आणि त्याच्यानंतर सहकलाकार पण ते व्हिडिओमध्ये आहेत आणि सहकलाकारमध्ये आहेत सदू कवले, तुम्ही ते ओळखतच असेल त्याला. पूर्ण पालघर जिल्हा किंवा इतर जिल्ह्यामध्ये पण ते फेमस झालेले आहेत कलाकार. तसेच एक mohan palva, ते पण यूट्यूब कलाकार, ते पण ते कॉमेडी व्हिडिओमध्ये आहेत. त्याच्यानंतर bharat gavali, ते पण यूट्यूब कलाकार, ते पण कॉमेडी कलाकार आहेत, ते पण त्याच्यामध्ये आहेत. महेश बेलकर आहेत आणि विकास गरेल आहेत. इतर अजून कलाकार ते व्हिडिओमध्ये आहेत किंवा शूटिंग आणि एडिटिंग वगैरे करणारा अजू जाधव किंवा पी के प्रथमेश कदम या मित्रांनी दोघांनी केलेले आहेत. शूटिंग एडिटिंग वगैरे खूप छान पद्धतीने केलेले आहे दोघांनी. आणि त्याच्यानंतर म्युझिक डायरेक्टर तुम्ही तर ओळखतच असतील, पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये म्युझिक डायरेक्टर बबलू पाटील हे दादांनी ते कॉमेडी व्हिडिओला म्युझिक वगैरे दिलेले आहे. खूप छान पद्धतीने मला पण ते वेबसाईट आवडली, तुम्हाला पण नक्की आवडेल. पूर्ण पालघर जिल्हा किंवा इतर जिल्ह्यामध्ये ते आणणार आहे. त्याच्यानंतर स्टोरी, स्क्रीन प्ले आणि डायलॉग आणि डायरेक्टर हेमंत तुकाराम माढा हे मित्रांनी केलेले आहेत. छान पद्धतीने डायरेक्शन वगैरे ती कॉमेडी वेबसाईटची केलेली आहेत हेमंत दादांनी. तर नक्की तुम्हाला आवडेल आणि पूर्ण स्क्रीन प्ले आणि डायलॉग वगैरे हेमंत तुकाराम दादांनी केलेले आहेत. तर खूप छान पद्धतीने झालेला आहे व्हिडिओ, लवकरच तुम्हाला बघायला भेटणार आहेत. मित्रांनो, ते कॉमेडी व्हिडिओचं नाव आहे चुलीत फाट्या लोट आम्ही रांधावने. हे कॉमेडी सिरीजचं नाव आहे चुलीत फाट्या लोट. खूप छान पद्धतीने झालेला आहे व्हिडिओ, नक्की तुम्हाला आवडेल आणि आवरून तुम्ही ते कॉमेडी वेबसाईट बघा आणि पूर्ण पालघर जिल्हा म्हणजे पूर्ण प्रतिष्ठित होणार आहे ते कॉमेडी व्हिडिओ. आणि त्याच्यामध्ये पालघरचे फेमस यूट्यूब कलाकार आहेत nitesh bundhe आहेत, darshna jhirava आहेत, सहकलाकारमध्ये कॉमेडी कलाकार आहेत ते व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला आवडेल.